नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली लाईफस्टाईलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता आम्ही बाहेर चाललेलो आहोत. तिथं एक म्हणजे उमेदच्या आत्या आहेत ना, तर त्यांच्या घरी चाललेलो आहोत दारावर. तर निघालो आहे आम्ही. तर अशी साडी नेसलेली आहे मी आणि चला मग आता जातो आम्ही आणि नंतर बोलतो तुमच्याशी.
इकडे बघ, इकडे बघणार आहे.
कुठे चाललो आपण?
भूर.
कुठे चाललो शंभू?
कुठे चाललो? कुठे चाललो सांग. बाय बाय कर, बाय बाय.
बाय बाबांना कर, बाय.
बाय बाय कर बाबांना, बाय.
बाबांना कर. हा?
बाय देते.
हळूहळू. तर आम्ही इथे आता आत्ते, उमेदच्या आत्या आहे ना, त्यांच्या घरी आलेलो आहोत आणि आत्याचे मिस्टर आहे. तर इथे दरवाजातच मस्त उभे राहिले आणि ते खूप छान आहे सर्वजण असं. तर हे आत्यांचे मिस्टर आणि आत्या आहे घरामध्ये, किचनमध्येच काम करत होत्या त्या. तर इथं पाहू शकता, खूप कॉमेडी पण करतात, खूप बडबड करतात आणि खूप छान आहेत. आणि ह्या आत्या आहेत, तर खूप हायटेड आहेत ह्या आत्यासुद्धा. असं खूप आता वय झालेलं आहे त्यांचं आणि खूप छान सर्वांना जीव लावता. म्हणून म्हटलं मग आता खूप वर्षातून आले ना, तर म्हटलं त्यांना भेटून घेऊ. म्हणून मग आत्यांना भेटायला आम्ही इथं आलेलो आहोत. आणि चला, बोलते मी नंतर तुमच्याशी.
विशाल आहे, काळे असतील ना. हा, साप वगैरे फिरत. ना ते ठीक आहे, पण असं असं नाही व्हायला पाहिजे.
पण मला काय वाटत सांग. तर इथं पाहू शकता जेवणामध्ये छान आत्यांनी मटणची भाजी केलेली होती. त्यांनी असं कुटून वगैरे मसाला करतात ना आपलं, तसे त्या पद्धतीने केलेली होती. आणि त्यांच्या हाताची मटणाची भाजी खूप टेस्टी लागते आणि त्यांनी स्वतः केली. तर मस्त आम्ही आता इथे जेवण करतो आणि जेवण झाल्यानंतर आम्ही शेतात सुद्धा जाणार आहे. आता आम्ही ना आत्याच्या शेतामध्ये चाललोय मस्त. आणि आत्याच्या शेतामध्ये काय काय आहे ना ते तुम्हाला पण दाखवते. चला मग. ये आहे का पाणी?
अंगणापर्यंत होऊन जाते.
कुठे?
गेलं खाली.
हा ना?
दोन आहे. आम्ही
कुठं
आम्ही एक कल्ली बाजू जशी म्हणते येत आमना येत नाही.
दिसते? हां हां.
पुळ्या फेकत राहो गाडी फटफट सायकल.
इतकं छान वाटते मस्त ग्रीनरी.
गाई गाई पहिली माझी झोप, आखाणी कैरी कथाणी कैरी कैरी झोका खाय, कैरी फुटणी खडक फुटना जुळजुळ पाणी वाय. बस एवढंच येतं. मामी कधी झोका खाते?
लय भारी वाटते.
हा, मस्त वाटते ना झोका काय. थांब रे भाऊ, मला फोटो व्हिडिओ काढायचा आहे ना. थांब ना, एवढं केस काय मी अशीच मोकळी केस.
थांब थांब.
तिला बी खायचं. थोडासा 5 मिनिटं बसा, भाऊला झोक्यात टाकलं. तिची सुद्धा व्हिडिओ करायचा. इकडे ये, चल. पाणी पडून गेला आता.
बस आता फुट दे दीदीला. चल बघू नंतर मग.
तिला टाकू दे बेटा, बसू दे मग.
हा मम्मा, लिंबू तोडू.
गडे ना
विहिरीकडे.
भरलेलं असेल तेव्हा खूप भारी वाटत असेल ना.
जे चांगलं चमकणार आहे ना ते तोडा.
मोठं मोठं.
हा, मोठं त्यांना रसला. मधुमक्खी तिथं ठेवून देणार. हे बघ, हाताला नरम लागतं ना.
लांबून घे.
हॅलो, हा बंटी ताई. हा पिंटू दा, ते टीव्ही कडे ना खाली बघ खुर्ची खाली भाऊची शूज पडलेले, घेऊन येशील का बुट? हा, तो धरायला लावतोय बुट राहायचं खाली तर उतरू आता.
बस का? बोल.
जा दादाकडे जा, धरतो भाऊ.
फ्रेश फ्रेश मस्त लिंबू आम्ही तोडतोय आता.
दादा आहे ना दादा.
बस आता शेती.
घे फुल वास घे मोगऱ्याचा.
मस्त बाजरी आहे, बाजरी अजून काढायची वाटतं त्यांची. आणि इथं विहीर आहे मध्ये वाटतं, आतमध्ये विहीर, आतमध्येच काय इथं काहीतरी आहे इथं. बापरे, तुटलेलं सर्व. आणि इकडे विहीर आहे, इथं शेंगा. आणि आता आम्ही शेंगा तोडणार आहे, है ना सिद्धी? आणि इथं विहीर तुम्ही पाहू शकता, खूप हा इकडं हो, विहीर आहे विहीर. हा ना, हा ना, इथं मस्त शेंगा लावलेल्या आहे.
आता माटी बी राहील ना तो गवत मा.
हा.
खाले नंबर देता.
खाली पण बघा. तर इथं मस्त सर्वजण आम्ही ना चवळीच्या शेंगा आहेत ना, त्या चवळीच्या शेंगा तोडून घेणार आहे आणि मला ना पुण्याला पण घेऊन जायच्या आहे. बाकी थोड्या घरी फार नेणार आहे इथं. तर इतक्या भारी आहे ना, तर खूप वर्षांना म्हणजे असं शेतीत कधीच काम केलं नव्हतं. मम्मी पप्पा पण तिथं कधीच आम्हाला शेतामध्ये नव्हते नेत आणि मी पण नाही गेले कधी. पण इतकं ना ऊन लागलं जब्बर उन्हामध्ये मी आज एवढी फिरली ना, जवळजवळ 2-3 तास खूप फिरली. आणि इथं गावाला आले ना 2-4 दिवस खूपच म्हणजे खूपच उन्हामध्ये फिरले. पूर्ण चेहरा माझा हा टॅन झालेला आहे. तर पण जाऊ दे, ठीक आहे, कारण की हे पण कधी कधी अनुभवलं पाहिजे अशी मज्जा मस्त. आणि खूप इथं छान शेंगा मस्त मी तोडलेल्या इथं पाहू शकता, खूप भारी. चला मी पटापट तोडते आणि तुमच्याशी पण बोलते. गाडी झुकताय आणि आम्हाला मस्त बैलगाडीमध्ये फिरवणार आहे.
जरा
<laughs>
अय, मी या साईडला बसणार हा.
मी पाय पसरून बसणार.
मी अय मम्मा.
झालंय का चालू?
असं इथून इथून चालू केलं का ऑन? तर इथं आम्ही बैलगाडीमध्ये सर्वजण बसलो आहोत. तर इथं खूप भारी मज्जा येते आणि खूप म्हणजे बैलगाडीमध्ये बसण्याचा एक्सपिरियन्सच भारी असतो. तर मी तर खूप लहानपणी I think बसली असेल, बाबा माझे होते ना मम्मीचे पप्पा, तर ते बसवलेलं असेल तेव्हाच, म्हणजे नंतर मग कधी बसले नाही मी बैलगाडीमध्ये. तर एवढी मज्जा आली ना, फार खूप वर्षांनंतर मी बैलगाडीत बसले. आणि दिशू आदूला तर फर्स्ट एक्सपिरियन्स होता हा, तर त्यांना तर फार आवडला बैलगाडीमध्ये. दिशूनी तर डबल चक्कर मारायला आले. आणि ह्या शेतामध्ये आता पेरणी करतील जेव्हा आता पावसाळा सुरू होईल ना, आता हे शेत तयार करायचे बाकी आहे. तर ह्या शेतामध्येच मस्त ह्या छान जे माझ्या म्हणजे आत्या आहेत ना, आत्याचे हे नातू आहेत दोघंजणं, तर त्यांनी हे बैलगाडं चालवलेलं आहे. तर इतकं भारी चालवत आहे ना. चला मग एन्जॉय करतो आम्ही पण. संध्याकाळी कशी उशीर होऊन गेला, तर 4 एक वाजून गेले ते. तर घरी आलो आणि खूप थकलो. शेतामध्ये कधी सवय नाही उन्हामध्ये फिरायची आणि खूपच दमल्यासारखं, एकदम टॅन पण झाली माझी स्किन एकदम. आणि तुम्हाला मी संध्याकाळचा लुक दाखवते. मस्त असं संध्याकाळ झालेली आहे आणि व्हिडिओमध्ये थोडं फिक्कं दिसतंय नाही, खूप ऑरेंज कलरचं असं सूर्य दिसतंय. हा व्हिडिओ इथंच एंड करते आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटे नेक्स्ट पार्टमध्ये, तोपर्यंत बाय.